रविवार कारंजा ते शालीमारपर्यंत अतिक्रमणावर महापालिकेची धडक कारवाई. नाशिक महानगरपालिकेकडून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. आयुक्त मनीषा खत्री व उपायुक्त अतिक्रमण संगीता नांदुरकर यांच्या आदेशानुसार तसेच विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष कारवाई करण्यात आली. रविवार कारंजा ते शालीमारपर्यंतच्या मुख्य मार्गावर दुकानदारांनी केलेली अतिक्रमणे, हातगाडी धारकांनी अडवलेला रस्ता व अवैध मांडणी यावर पथकाने कठोर कारवाई केली. नागरिकांना त्रास होत असल्याच्या तक्रारीनंतर संबंधित सर्व अतिक्रमणे हटवण्यात आली. या मोहिमेत पश्चिम विभाग प्रमुख विनायक जाधव, पी एस बागुल, मोहन भांगरे, बापू लांडगे, संजय सूर्यवंशी, जगन्नाथ हमारे, सुनील कदम, जावेद शेख यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभागी होत संयुक्त पद्धतीनं कारवाई पूर्ण केली. महापालिकेच्या या अचानक केलेल्या धडक कारवाईमुळे अतिक्रमणधारकांमध्ये खळबळ उडाली असून व्यापारी व नागरिकांनी प्रशासनाच्या या पावलाचे स्वागत केलं आहे.